नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग पंचावन्न. मागच्या भागात आपण बघितले होते. हो, मित्रांच्या संगतीत जे वागत होतास त्याचा फार त्रास व्हायचा. अशी घरात कितीही मस्ती केलीस तरी त्रास होत नाही, पण असा अवेळी शहाणा झाल्यासारखा बोलू नकोस. आणि तुझ्या डॅडचा दिदीमध्ये किती जीव आहे माहीत आहे ना तुला? त्यांचा राग काही जास्त वेळ राहणार नाही, मंजिरी म्हणाली. खरंच ना, तसं झालं तर छानच आहे. आणि आपला अमेय दादा फार छान आहे. एवढा छान जिजू मला शोधूनही सापडणार नाही, आद्विक म्हणाला. तुझ्या डॅडचा राग शांत झाल्याशिवाय हा विषय काढता येणार नाही. बघूया काही दिवसांनी बोलून, मंजिरी म्हणाली. आता बघूया पुढे. प्लीज रिद्धी, अगं माझं ऐकून तरी घे. अगं मला यातलं खरंच काही माहीत नाही. तू सांगतेस म्हणून मला माहीत झाले. बाबा मुंबईत येऊन गेले ही गोष्टसुद्धा मला माहीत नाही. तसेच आहेत ते सुरुवातीपासूनच, आपलीच मनमानी करणारे. म्हणून तर त्यांचे माझ्याशी कधीच पटत नाही. अमेय फोनवर आपली बाजू सांगत होता. काय ऐकून घेऊ अमेय, डॅड किती चिडला माहीत आहे तुला? कालपासून ना कुणाशी बोलत आहेत. त्यांची नजर बघितली की पोटात ढवळून निघतं माझ्या. आजपर्यंत माझा डॅड कधीच माझ्यावर एवढा रुसला नव्हता. रिद्धी चांगलीच चिडली होती. सॉरी डिअर, हवं तर त्यांच्या वतीने मी तुझी माफी मागतो. तुझ्या डॅडचे येऊन मी पाय धरायला तयार आहे. म्हणजे काय, धरावे लागणारच आहेत मला. पण यात खरंच माझा काही दोष नाही गं, अमेय काकुळतीने म्हणाला. सगळी सिच्युएशन हाताबाहेर गेल्यासारखी वाटते. डॅडला आपली बाजू कशी समजावून सांगू तेच कळत नाही. असं वाटतं हातातून सगळं निसटून जाते की काय. रिद्धीच्या मनात फार निराशा दाटून आली होती. ए नको ना असं बोलूस, सगळं ठीक होईल. मी बोलेन डॅडसोबत. काय बोलणार आहेस? इथे ते आमचं कुणाचं ऐकून घ्यायला तयार नाही. तू येऊन काय बोलू शकणार आहेस? तू अजूनपर्यंत त्यांचा राग बघितला नाहीस. रागात असलं तर आमचीच काय, मॉमचीसुद्धा हिंमत होत नाही त्याच्यासमोर बोलायची. हिंमत तर करावीच लागणार आहे ना. तुझ्याशिवाय आयुष्याची मी कल्पनाही करू शकत नाही. आणि माझ्या वडिलांचं काय आहे, त्यांच्याशी संबंध तोडायला मी आत्ताही तयार आहे. तसे तर तोडलेलेच आहेत. मला तर काही सुचत नाही. कधीकधी असं वाटतं सगळं हातातून निसटून जाईल. आपल्याला साधं प्रेम करण्याचा अधिकार नाही का रे? एवढा कुठला गुन्हा केला आहे आपण? दोन वर्ष झाले एकमेकांच्या प्रेमात आहोत, पण तेही आपल्या मर्यादा सांभाळून. मग कुठे चुकले आपले? मनाने एकमेकांची झालो ही चूक झाली का? की प्रेम करण्याआधी खरंच घरच्यांची परमिशन घ्यायला हवी होती? असं सांगून प्रेमात थोडंच पडता येतं. तसं असतं तर खरंच परमिशन घेतली असती, रिद्धी म्हणाली. रिद्धी प्लीज तू जास्त टेन्शन घेऊ नकोस. मी आहे ना, माझ्यावर सोड सगळं. मी करेल डॅडला मनवण्याचा प्रयत्न. तुला वाटतं तेवढं सोपा नाही. माझे डॅड फार वेगळे आहेत. त्यांचा अपमान झाल्यावर ते चिडणारच ना.
आपण करायचं तरी काय? असंच हातावर हात ठेवून रडत बसायचं का? अमेय म्हणाला. या क्षणी तरी तुझ्या मिठीत येऊन खूप रडून घ्यावंसं वाटतंय मला, रिद्धी म्हणाली. मी येऊ का रिद्धी तुला भेटायला? नाही रे, मी माझ्या भावना बोलून दाखवल्या, पण डॅड राजी झाल्याशिवाय आपण एकमेकांना भेटणार नाही. त्यांनी बारीक नजर ठेवली आता माझ्यावर. पुन्हा एक चूक झाली की हे प्रकरण आणखीनच चिघळणार. मला काल काय म्हणाले माहीत आहे? तू तुझे निर्णय घ्यायला मोकळी आहेस, पण अमेयची निवड केलीस तर आम्हाला कायमचे सोडावे लागेल. मी कसं सोडू शकते डॅडला? नाही भेटता येणार आपल्याला. तू म्हणतेस तर नको भेटायला. त्यांचा राग शांत होईपर्यंत वाट बघू आपण. मला खात्री आहे एक दिवस ते मान्य करतील, अमेय म्हणाला. हूं, रिद्धी नुसतीच मान हलवत म्हणाली. आद्विक कसा आहे गं? ठीक आहे, पण तो सुद्धा फार हिरमुसला आहे. त्याला डॅडने यावेळी जवळ घेऊन समजवायची गरज आहे. पण हे भलतंच झालं, माझ्यामुळे त्यालाही त्रास. मलाही फार वाटतं आद्विकला येऊन भेटावे, पण जाऊ दे, तू आता नको म्हणतेस भेटायला, आणि त्यांचा राग कमी झाला की कळव मला, अमेय बोलला. चल ठेवते मी आता फोन. ठीक आहे, भेट नाही पण निदान फोन तरी रोज कर. हो रे. रिद्धीने आपल्या हातातला फोन ठेवून दिला आणि तशीच खिडकीतून बाहेर डोळे लावून उभी राहिली. शून्यात पाहत मनात विचारांचे वादळ सुरू होते. कितीतरी वेळ ती तशीच उभी होती, आपण कुठे चुकलो याचा ठोकताळा लावत. रिद्धी, काय करतेस? मंजिरीने रिद्धीच्या रूममध्ये येऊन तिला हाक मारली, पण तिचे लक्ष नव्हतेच. मंजिरी पुन्हा आली आणि तिच्या खांद्यावर हात ठेवला. मॉम, तू कधी आलीस? काही काम होते का माझ्याकडे? रिद्धी म्हणाली. काही काम असले तेव्हाच यायचे का? अगं नाही मॉम, तसे नव्हते म्हणायचे मला. मला हसतमुख असणारं बाळ दोन दिवसापासून चेहरा पाडून का बसलंय म्हणून आले बघायला. म्हणजे तिच्या डोक्या मंजिरी तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. ते असंच करमत नव्हतं जरासं म्हणून. तुझ्या मनाची अवस्था कळते बाळा मला, पण त्यांचा राग शांत होईपर्यंत आपल्याला गप्पच बसावे लागेल. एकदा राग शांत झाला की आपण बोलूया, पण प्लीज असा चेहरा पाडून बसू नकोस. तू अशी बसलीस की या घरातलं चैतन्यच हरवून जातं, मंजिरी म्हणाली. नाही बसणार. डॅड काही म्हणाला का गं? नाही, कुठे काय, या विषयावर काहीच बोलला नाही तो. फक्त डोळ्यात जाळ दिसतो नुसता. या अमेयच्या बाबांनी एवढा घोळ घालून ठेवलाय ना. असू दे, त्यांना तरी आपण काय दोष द्यायचा. असतो एका एका माणसाचा स्वभाव. त्यांना कदाचित वाटल वाटत असेल त्यांच्या मुलाने त्यांनी पसंत केलेल्या मुलीशी लग्न करावे. मुलगा ऐकत नाही म्हटल्यावर त्यांनी हा उपाय शोधून काढला. सगळ्यांना नाही जमत आपल्या मुलाची मनं जपणं. पण तुझे डॅड तसे नाहीत, ते नक्कीच तुझा विचार करतील, मंजिरी तिला समजावत म्हणाली.
हे तू सांगायची गरज नाही मॉम. त्यांनी आम्हा अनाथ मुलांना एवढा जीव लावला त्यावरूनच सगळं कळतं, रिद्धी म्हणाली. काय चाललंय तुम्हा दोघा मायलेकींचं? मला एकटीला तिथे ठेवून निवांत गप्पा मारत बसल्या, अरुंधती रागावल्याचे नाटक करत म्हणाल्या. कुठे गप्पा मारतोय गं, आपलं सहजच आहे. तू बस ना मम्माजी. तुम्ही बसा बोलत, मी आले. मंजिरी रूमच्या बाहेर निघून गेली. काय करत होतीस, आज खाली नाही आलीस? अरुंधती बेडवर बसत रिद्धीला विचारत होत्या. मनच लागत नाही मम्माजी, ती अरुंधतीच्या मांडीवर आपले डोके ठेवत म्हणाली. अरुंधती तिच्या केसात हळूवार हात फिरवत होत्या. बाळा, समजतंय मला तुझ्या मनात काय चाललंय. आणि अमेय काय म्हणाला गं? चिडलाय तो त्याच्या बाबावर. त्याला काहीच कल्पना नाही त्याचे वडील इथे येऊन काय कांड करून गेले. आणि महत्त्वाचं म्हणजे ते मुंबईला येऊन सुद्धा त्याला न भेटता निघून गेले. बहुधा फक्त डॅडला भेटायला आले होते. विक्षिप्तच दिसतो जरासा. हो ना गं, त्यांच्यामुळे अमेयने आपले पूर्ण बालपण आईशिवाय घालवले. सावत्र आईच्या हाताखाली काय काय सोसावे लागले असेल त्यांना. पण त्यांना कुठे काळजी, त्यांनी फक्त आपला स्वार्थ बघितला. आणि आतासुद्धा तेच करत आहेत ना, हो ना? अरुंधती म्हणाल्या. नाहीतर काय, एखाद्याने सहन करायचे तरी किती? मम्माजी, अमेयने फार सहन केले लहानपणापासून. त्याला ना आईचे प्रेम मिळाले ना वडिलांचे. त्या मानाने मी अनाथ असूनही किती नशीबवान आहे गं. मला तर आईवडिलांचे प्रेम अगदी भरभरून मिळाले. पण अमेय फारच कमनशिबी आहे. मला त्याचं आयुष्य प्रेमाने भरून टाकायचं आहे. माझ्या प्रेमाने त्याच्या लहानपणीच्या सगळ्या जखमा भरून निघाव्यात असं वाटतंय मला. पण माझे स्वप्न पूर्ण होईल ना गं? होईल गं, सगळी स्वप्न पूर्ण होईल. आणि हर्षचा राग काय असा कापरासारखा भुरकून उडून जाईल. खरंच जाईल ना गं मम्माजी? हो, असं मी सांगते तुला तर. आई आहे मी त्याची, लहानपणापासून मी सांभाळले त्याला. मी काय माझ्या मुलाला ओळखत नाही? तुला सांगू, या दोघांचे लग्न झाले तेव्हा किती चिडला होता हर्ष. तुझ्या मॉमकडे साधं बघितलंसुद्धा नव्हतं त्याने. कधीकधी माझ्या निर्णयाची मला भीती वाटायची. पण बघ ना आता किती प्रेम करतो तिच्यावर, अरुंधती म्हणाल्या. दोघांची जोडी फार युनिक आहे. आम्ही फार नशीबवान आहोत ना, असे आईवडील मिळाले आम्हाला. पण किती दुखावले आम्ही डॅडला. त्यांचा राग साहजिकच आहे. माणूस म्हटलं की चुका या होणारच. मला तरी नाही वाटत तुझं काही चुकलं. हां, आदू थोडा वहावत गेला होता, पण तोही आता आलाय वळणावर.
कोण चूक कोण बरोबर यात पडायचेच नाही मला. फक्त डॅड मला माफ करतील ना ते सांग. आणि त्यांनी आम्हा दोघांचं नातं स्वीकारायला हवं. हो गं, सगळं बरोबर होईल. अरुंधती बराच वेळ रिद्धीच्या रूममध्ये बसल्या होत्या. असेच दोन दिवस तणावात निघून गेले. इकडे आद्विक मोबाईलमध्ये गेम खेळण्यात मग्न होता. घरातील वातावरण एकदम सिरियस असल्यासारखे, त्यामुळे त्यालाही करमत नव्हते. दीदी तिच्या दुःखात असेल म्हणून तो तिलाही जास्त त्रास देत नव्हता. मित्रांकडेही आता जाता येत नव्हते. त्याच्यासारखेच त्यांचे सारखेच फोन यायचे. पण आद्विकने मनात ठरवले होते की परत त्यांच्याशी मैत्री करायची नाही. आपलं स्वतःवर नियंत्रण ठेवलं की सगळ्या गोष्टी बरोबर जमून येतात. तसेच आद्विकचेही होते. रात्री जेवणाची वेळ झाली म्हणून सगळे हॉलमध्ये जमा झाले. घरात कितीही मनमुटाव असले तरी रात्रीची जेवणं सगळे सोबत करायचे. अरुंधतीने ही पद्धत घालून दिली होती. हर्ष कधीचा ऑफिसमधून आलेला, आपल्या रूममध्ये बसलेला होता. मंजिरी किचनमधली आवराआवर करत होती. अरुंधती आणि रिद्धी शांतपणे टी व्ही बघत बसल्या होत्या. डॅड कधी येणार आहेत खाली? मला भूक लागली, आद्विक पोटावर हात फिरवत म्हणाला. तरी म्हटलं हा खादाड कसा बोलला नाही अजून? रिद्धी त्याची गंमत करत म्हणाली. असं काय गं दीदी, खादाड काय म्हणतेस? आता तर पूर्वीसारखा मी जास्त काही खात नसतो. संध्याकाळी पिझ्झा खाल्ला होता, त्यालाही आता तीन चार तास उलटून गेले. बिचारा आपली सफाई देत होता. हो रे, म्हणजे उपासच घडला की तुला, रिद्धी आपले डोळे फिरवत म्हणाली. जवळच असलेल्या अरुंधतीला त्यांची चेष्टा मस्करी बघून आनंद वाटला. घरातील वातावरण नॉर्मल होत आहे या जाणीवेने समाधान झाले त्यांचे. तू ना सारखंच मला खाण्यापिण्यावरून चिडवत असतेस. तुझ्या रागावर ना उद्या मी दोन दोन पिझ्झा मागवीन. मागव, पण आत्ता झालं असेल तर डॅडला बोलवून आण जा, अरुंधती म्हणाल्या. मी मी नाही जाणार, त्यापेक्षा मॉमला पाठवूया आपण, आद्विक म्हणाला. कुठे पाठवणार आहेस मला? जा डॅडला जेवायला बोलव आधी, मंजिरी किचनमधून बाहेर निघत म्हणाली. आद्विकने आपल्या कपाळावर हात मारून घेतला. आता जाणार आहेस की नाही? अरुंधती म्हणाल्या तसा तो धावतच हर्षच्या रूमकडे पळाला. डॅड जेवायला खाली येताय ना? त्याने हलकेसे दार उघडत लॅपटॉपवर काम करत असलेल्या हर्षला दारातूनच आवाज दिला. हर्षने फक्त त्याच्याकडे बघितले. तो मात्र उत्तराची वाट न बघता तसाच खाली आला. काय म्हणाले रे? काहीच म्हणाले नाही, पण येतीलच ना? अरुंधतीच्या बाजूला डायनिंग खुर्चीवर बसत तो म्हणाला. सगळेजण डायनिंगवर बसून हर्षची वाट बघत होते. पाच मिनिटातच हर्ष खाली आला. सगळ्यांवर नजर फिरवत तो डायनिंग टेबलवर बसला. हर्ष रागात असल्यामुळे कुणीच कुणाशी जास्त बोलत नव्हते. सगळे शांतपणे आपले जेवण करत होते. मंजिरीचे मध्ये मध्ये सगळ्यांना आग्रहाने जेवण वाढणे सुरू होते. जेवण आटोपतच आले होते तेवढ्यात हर्षने रिद्धीकडे बघितले.
तुला मी त्या दिवशी काय सांगितले होते लक्षात आहे ना? हर्ष म्हणाला. कशाबद्दल बोलताय डॅड तुम्ही? रिद्धी जरा घाबरतच विचारत होती. अमेयबद्दल बोलतोय. हर्ष, या विषयावर आपण नंतर बोलूया ना, अरुंधती मध्ये पडत म्हणाल्या. माझं या विषयावर बोलणं झालंय मम्मा, आणि परत हा विषय या घरात नको. हर्ष आताही रागातच होता. अरे पण तू ऐकून तर घेशील काय म्हणायचंय आम्हाला? मम्मा, माझं ऐकणार आहेस का? हर्ष आपली धारदार नजर अरुंधतीकडे आणि बाकी सगळ्यांकडे फिरवत म्हणाला. त्याची ती नजर बघून सगळे शांत बसले. या संडेला रिद्धीला बघायला पाहुणे येत आहेत. फार चांगला मुलगा आहे, एक उत्तम बिझनेसमॅन आहे आणि त्याच्याकडे भरपूर प्रॉपर्टीसुद्धा आहे. माझ्या मुलीसाठी अगदी योग्य स्थळ आहे, आपल्या तोलामोलाचं आणि आपल्या स्टेटसला शोभेल असं. तर सगळेजण तयारीत राहायचं, तो रिद्धीकडे रोखून बघत म्हणाला. आणि वेळेवर कुठलाही गोंधळ घातलेला मला चालणार नाही. आणि माझं जर निर्णय मान्य नसेल तर काय करायचे आहे ते याआधीच मी सांगितले आहे. मला सकाळपर्यंत हो किंवा नाही मध्ये उत्तर हवं आहे, म्हणजे त्यानुसार मला पाहुण्यांना कळवता येईल. हर्ष बोलला आणि सगळ्यांकडे नजर फिरवत भराभर आपल्या रूममध्ये निघून गेला. रिद्धी, मंजिरी, अरुंधती आणि आद्विक त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघतच राहिले. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.